अहो, कुठे गेले होते? मी तुम्हाला किती वेळची फोन लावून राहिले.
अरे मा फोनच चोरीला गेला ना.
अहो, मग पोलीस स्टेशन मध्ये जायचं ना कंप्लेंट करायला.
गेलतो ना पोलीस स्टेशन मध्ये, माझी गाडी सुद्धा चोरीला गेली.
अहो, मोबाईल आणि गाडी सापडली पाहिजे म्हणून तुम्ही देवाच्या दर्शनाला तरी जायचं मंदिरात.
मला वाटलंच ते तू तसं म्हणशील म्हणून देवा दर्शनाला पण गेलो. अरे माझी चप्पल सुद्धा सोडली नाही चोरांनी, चप्पल गेली चोरीला. आता कुठं जाऊ?
घरात बसा गपचूप जाऊन, कुठं नका जाऊ.
यार चल ना, टाइम झालाय पटकन. काय करू राहिली तू?
अहो, 1 लाखाची गाडी घेतली, कमीत कमी स्टेटस तरी ठेवू द्या ना.
अरे गरीब कुठली. अरे मी 20 लाखाचं लोन घेतलं, 20 लाखाचं. पण मी टाकतो का स्टेटस? टाकला स्टेटस.
अहो, ग्लास घ्या. पाणी सोडा.
सोडा चालेल मला.
अहो, नळ चालू करून पाणी सोडा. सोडा चालेल मला. वैताग आहे डोक्याला.
राणी, लग्नाची तयारी तर आता पूर्ण झालेली आहे. चल आपण पळून जाऊन लग्न करूया.
बरं बरं, थांबा, मी घरी सांगून येते की आम्ही पळून जाऊन लग्न करतोय म्हणून.
येऊ का मॅडम?
हो, या.
हो मॅडम, मला आहे ना, तुम्ही डॉक्टर आहे ना?
बोला.
मला आहे ना एक विचारायचं होतं.
दिसत नाही का?
हा आहे ना. मला आहे ना एक विचारायचं होतं.
हा, विचारा.
माझं आहे ना काही वाचलं का अभ्यास केला काही लक्षातच नाही राहतो.
असं का?
हा ना.
बरं बरं, तुम्ही आत्ता रिसेंटली कधी मार खाल्ला होता सरांचा?
शाळेमध्ये मी मागच्या शुक्रवारी मार खाल्ला होता भाऊ सरांचा.
हे कसं लक्षात राहिलं?
अरे डॉक्टर आहे. जेव्हा बी बायको म्हणते का तुम्ही काही बी करा, याचा अर्थ तुम्ही काही बी नाही करायचं. तुमच्यात जर हिंमत असेल तर करून दाखवायचं, नुसतं म्हणायचं नाही.
आहे का हिंमत?
थोबाड फोडायचं.
आहे का हिंमत म्हणले होते मी, मग म्हणायचं ना, नाही रे बाबा कोण.
लाव बरोबर पटकन. अरे चावी राहिली ना, चावी पाय बरं कुठे आहे?
काय हो?
ए, चावी कुठे आहे रे?
बरं बरं, मी बघून येते हा.
बरोबर.
हा, आहे चावी टेबलवर आहे.
अरे कुठे आहे?
अरे सॉरी सॉरी सॉरी, हा आले आले आले. हो, हे बघा.
अरे चावी.
हे काय, चावी टेबलवरच आहे.
अरे बाई, आता ही चावी नसेल तर गाडी कशी चालू होईल? काय करू या बाईच?
धरा हं. चावी येते.
अरे फोन मधून चावी गाडी चालू होईल का?